नमस्कार मित्रांनो, परिस्थिती गंभीर आहे. गंभीर एवढ्यासाठी, युद्धशास्त्र, युद्धनीती यावर प्रचंड अभ्यास असणारे प्रघात पंडित पावला पावलावर भेटतात. जो उठतोय तो पंतप्रधान मोदींना, शहाना आणि गेला बाजार लष्कर प्रमुखांना सल्ला देत आहेत. रोज रात्री झोपताना उद्याची सकाळ आपण बघणार की नाही, खरंच आपल्यावर एखादा अणुबॉम्ब येऊन पडणार की काय, किंवा खरंच उद्या सकाळी पाकिस्तान बेचिराग झालेला असेल, युद्ध झालं नाही तर अगदी पाकिस्तानची लोक बूंद बूंद पाण्यासाठी तरसणार आहेत. मोदी सरकारने जादूची कांडी फिरवले, सगळे दरवाजे बंद झालेत, निसर्गात मोठा चमत्कार झाला आणि सर्व या सप्त नद्या सरस्वतीसह लुप्त झाल्या. पाकिस्तानात जाणारं सगळं पाणी थांबलं, सगळे प्रवाह थांबले, रातोरात धरणं बांधली गेली. अशी देखील स्वप्न काही पत्रकारांना पडू लागली. युद्ध असं अविचाराने घाईकुदीवर येऊन होत नाही याचा विसर आपल्याला पडलाय. एकतर आपण सहिष्णू आहोत, मागचा पुढचा विचार करावा लागतो, तारतम्य बाळगावं लागतं. एकदा आपण मोदी सरकारच्या ताब्यात दिले ना आपली मान, मग ते चांगलाच विचार करतील. बरं, सर्व मोदीच करतात का? बिहारच्या जाहीर भाषणातून मोदी सरकारने जगाला सूचना दिल्या, सावध केलं, ठणकावून सांगितलं, म्हणजे उद्याच्या उद्या युद्ध होणार का? त्याची पूर्वतयारी काहीच नसते. बरं, सीमेवर सैन्य नेलं, आपल्या बोफोर्स गेल्या, आपली सर्व विमान यंत्रणा सुरू झाली, आपलं नेव्हल डॉक मधल्या सगळ्या बोटी बाहेर पडल्या, पाणडुब्यांनी चापचपणी केली, युद्ध सराव केला, म्हणजे उद्या सकाळीच युद्ध सुरू होईल? इतकी सोपी गोष्ट असते ती. सरकारने किती उतावीळपणा केला, लोकांना शांत करण्यासाठी भीमगर्जना केल्या, तरी ग्राउंड रिॲलिटी वेगळी असते. लष्करांची मतं वेगळी असतात, एअरफोर्स, नाविक दल यांच्या समस्या वेगळ्या असतात. युद्ध करण्या अगोदर त्याच्या परिणामांचा 10 वेळा विचार करावा लागतो. कुठे थांबायचं, कधी थांबायचं याचंही प्लॅनिंग करावं लागतं. हे सगळं आपण सरकारला सांगायची गरज असते. सरकारकडे काहीच गुप्तचर यंत्रणा नाही, इंटेलिजन्स ब्युरो नाही, युद्धनीतीवरचे सल्लागार नाहीत. प्रश्न असा आहे की समाज माध्यम असेल, वेगवेगळी बातम्यांची चॅनल्स असतील किंवा तुमच्या आमच्यासारखे स्वयंघोषित विश्लेषणकार असतील, त्यांनी स्वतःच्या जबानीला लगाम घालण्याची परिस्थिती निर्माण झाली. आपण काय करणार, कुठे बॉम्ब टाकणार, कुठून घुसणार, पीओके कसा स्वतंत्र होणार, तिथल्याच लोकांना आपण कसे मदत करणार, बलुचिस्तानमध्ये कसा उठाव होणार, सिंध प्रांतात काय होणार, पाकिस्तानची आर्थिक कोंडी कशी करणार, चीनला आपण कसं समजवणार, व्यापारात अडकलेल्या चीनला आपल्या बाजूने कसे वळवणार, रशियाला आपल्या सोबतच कसे ठेवणार, ट्रम्पची मदत कशी घेणार. हे असं काय आपण सांगतोय की काल मोदींशी बोलल्यानंतर ट्रम्पनी डायरेक्ट मलाच फोन केला होता. काहीतरी तारतम्य. कधी नव्हे एवढी आधुनिकता आजच्या मीडिया जगात आहे आणि कधी नव्हे एवढा मूर्खपणा आपण भारतीय पत्रकार, हे बोलघेवडे न्यूज चॅनलवाले आणि स्वयंघोषित यूट्यूब चॅनलवाले करत आहेत. आपण शत्रूला जागे करतो.
मला तर एक कळत नाही, पाकिस्तानच्या ज्येष्ठ पत्रकारांना बोलवून त्यांना आपण बोलते करतो आणि अपमानित करतो. त्यांना एकदा तुम्ही चर्चासत्रासाठी बोलवल्यानंतर, मान दिल्यानंतर त्यांचंही म्हणणं ऐकून घ्या ना, नाहीतर त्यांना बोलवूच नका. बरं, त्यांनी तुमच्या बाजूने बोलावं असा काही नियम आहे का? ते त्यांच्या राष्ट्राची बाजू मांडणार. आणि तुम्हाला एवढं करून बघायचंच असेल तर पाकिस्तानची चॅनल बघा, ती आजही उघडी आहेत. हजारोनी पत्रकार पाकिस्तानमध्ये बोलतायत, नागरिक बोलतायत, त्यांचं प्रक्षेपण दाखवा. पण त्यांनाच बोलायचं, त्यांना शिव्या द्यायचा, आपला कंड शमवून घ्यायचा, ही कसली पत्रकारिता? त्यामुळे तुम्ही राष्ट्रभक्त ठरता का? तुमच्या चॅनलवरून जे चाललंय आणि तुमचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, ज्या पद्धतीने मोदी सरकारची बाजू मांडतायत, निषेध व्यक्त करतायत, तो अतिउत्साही नाही वाटत? काही गोष्टी न बोलता करायच्या असतात, रणनीती आखायची असते आणि वेळ आली तर हात वर करायचा असतो, हे अजूनही आपण शिकलो नाही. मग आपण इस्रायलकडनं काय शिकलो? मग आपण रॉचे गुणगान करून काय फायदा? मग आपली आयबी यंत्रणा काय करते? आज पाकिस्तानी लोकांबरोबर आपण बांगलादेशी सुद्धा शोधायला लागलो. गेले 10-15 वर्ष मोदी सरकारकडे सत्ता होती, त्यांना काय माहिती नव्हतं? आपल्या प्रत्येक मोहल्ल्यात, प्रत्येक मशिदीमध्ये येणारा प्रत्येक मुस्लिम बांधव हा भारतीय आहे, पश्चिम बंगालमधला आहे की बांगलादेशी आहे की पाकिस्तानी आहे, परदेशी आहे, हे जर स्थानिकांना विचारात घेतलं, पोलिसांनी स्थानिक खबरे पाळले तर कळलं नव्हतं? खरंच ही यादी पोलीस खात्याकडे नाही? आज म्हणे 119 महाराष्ट्रातील पाकिस्तानी नागरिक गायब आहेत. आपण सुस्त राहिलो, आपल्या तपास यंत्रणा शांत राहिल्या, गफलत आपली झाली. याचे वाभाडे आंतरराष्ट्रीय पत्रकार आंतरराष्ट्रीय पातळीवर काढत आहेत.
याबद्दल आपण काहीच बोलायचं नाही. आणि या कसोटीच्या क्षणी आपण नागरिक म्हणून निदान गप्प बसायचं नाही. निदान सरकारवर विश्वास ठेवून सरकार जे करते ते योग्य करतंय, योग्य पद्धतीने योग्य वेळी उपाययोजना होणार आहे आणि ती जालिम असेल यावर विश्वास ठेवायचा नाही की इथे सुद्धा मोदी सरकारला शिव्या द्यायच्या. सुदैवाने विरोधी पक्षांनी सरकारच्या मागे ठाम उभं राहण्याची भूमिका घेतली. ही केवळ माईक समोरची आणि कागदोपत्रीच आहे. तुम्ही आम्ही कार्यकर्ते ज्या ज्या पक्षाला मानतो त्या पक्षाच्या ध्येयानुसार, नीतिमत्तेनुसार, नीतिमूल्यानुसार आज आपल्याला नेशन फर्स्ट म्हणून विचार करायला नको. पाकिस्तानात काय चाललंय यावर आपण चर्चा करण्यापेक्षा त्यावर करडी नजर ठेवायला नको. हे जातीयवादाचं भूत पाकिस्तान जेव्हा त्यांच्या पार्लमेंटमध्ये आणतं, त्यांचा लष्कर प्रमुख जेव्हा सरळ सरळ हिंदू राष्ट्र आणि मुस्लिम राष्ट्र अशा गोष्टी करतो, हिंदू विरुद्ध मुस्लिम असं वर्गीकरण करतो, तेव्हा त्यांचा उद्देश आपल्याला समजायला नको. कुठून तरी पाकिस्तान आर्थिक डबघाईला आले, पाकिस्तानचे तुकडे होणार आहे ते त्यांना चांगलं कळून चुकलंय. पीओके मधील जनता उठाव करू इच्छित आहे, बलुचिस्तान आणि सिंध प्रांतामधील जनता खुश नाही, त्यांना स्वतंत्र बलुचिस्तान पाहिजे. आणि एकदा शत्रू राष्ट्र भारत आहे असं समजल्यानंतर हिंदुस्तान या सगळ्याला पाठिंबा देतो याचा राग त्यांच्या मनात आहे. त्यांना युद्ध नकोय, पण आव तर आणला पाहिजे, जनतेची सहानुभूती तर मिळवली पाहिजे. युद्ध जिंकू शकत नाहीत याची खात्री असताना देखील ज्या पद्धतीने ते कुरापती काढत होते त्यावर भारत सरकारने काहीच करायचं नाही आणि ते देखील क्षमता असताना, पण तरी सुद्धा आपण हा प्रश्न आंतरदेशीय पातळीवर चर्चेला नेलाय. सिमला करार काय आहे तो आपल्याला माहिती आहे, इंडस करार काय आहे तोही देखील आपल्याला माहिती आहे, पाणी वाटप काय आहे ते देखील आपल्याला माहिती आहे.
तीन नद्यांचं पाणी 80% पाकिस्तानाला द्यायचं आहे. नैसर्गिक दृष्ट्या ते उताराकडे धावतंय. ते अडवायचं असेल तर करोडो रुपये खर्च करून रस्त्या रस्त्यात नदीच्या पात्रांमध्ये बांध घालावे लागतील, धरणांनी ते अडवावं लागेल, ते पाणी वळवावं लागेल. ते एवढं सोपं नाही. तिबेटमध्ये जे चीन करते तेच काश्मीरमध्ये, हरियाणामध्ये, पंजाबमध्ये भारत करू शकत नाही. जी धरणं आहेत ती पाणी अडवायला पुरेशी नाहीत. नुसतं पाणी अडवून जमत नाही, तर त्याचा वापर सिंचनासाठी, ऊर्जा व्यवस्थापनासाठी करावा लागतो. तो प्रचंड खर्च असतो, वेळ खाऊ असतो. 75 वर्षात जे आपण करायला पाहिजे होतं ते केलेलं नाही. तो करार वादग्रस्त होणार, आपण तो स्थगित ठेवला आहे, त्याची अंमलबजावणी थांबवली आहे, म्हणून नदीचं पाणी उद्याच्या उद्या थांबत नाही. हे पाकिस्तानला देखील माहिती आहे, हे सरकारला देखील माहिती आहे आणि सुज्ञ पत्रकारांना सुद्धा माहिती आहे. पण बोलावं लागतं. पण गोदी मीडिया असेल, राष्ट्रप्रेमासाठी पाकिस्तान जणू काही उद्याच्या उद्या भूकबळीने मरणार आहे, तहानेने व्याकुळ होणार आहे, गुडघ्यावरून माफी मागणार आहे, असं जे चित्र तयार केलं जाते ते अतिरंजित आहे. तिथे संयमाची गरज आहे. आज आंतरराष्ट्रीय स्तरावर जो काय भारतात हल्ला झालाय त्याबद्दल प्रचंड सहानुभूती आहे. भारताला सर्वजण मदत करायला तयार आहेत, पण आर्थिक सोंग आणता येत नाही. नुकसान भारताचंही होणार आहे. पाकिस्तान मुळातच अतिरेकी विचारांचा आहे, धर्मांध विचारांचा आहे. ही लढाई करून त्यांना विखुरलेले पाकिस्तानी, विखुरलेली त्यांची राज्य एकत्र आणायचे आहेत. धर्माच्या नावाखाली, जिहादच्या नावाखाली, युद्धाच्या नावाखाली त्यांचं लक्ष विचलित करायचं आहे. आपल्याकडे पैसा नाही, आपण कर्जबाजारी आहोत. या परिस्थितीत चीन आणि अमेरिका आपल्याकडे पाठ फिरवू शकतात हे त्यांनाही माहिती आहे. अझरबैजानला फोन करून युद्ध जिंकता येणार नाही हे देखील त्यांना माहिती आहे.
त्यांना हेही माहिती आहे, भारताने मनात आणलं तर इस्रायलच्या मदतीने त्यांच्याकडे लपलेले अतिरेकी आणि भारताचे देशद्रोही आपण पाताळातून सुद्धा शोधून काढू शकतो. लादेनप्रमाणेच त्यांनाही आपण खपवू शकतो. पण तरी सुद्धा हे राजकारण चालू आहे. त्यासाठी आपण रात्र रात्र बघून जागून पाकिस्तान चॅनल बघतो, त्यांची काय मतप्रभाव आहे तेही आपण अभ्यासतोय. पण नागरिक म्हणून सक्षमपणे राष्ट्राच्या राष्ट्रहिताच्या आणि राष्ट्राचा कारभार हाकणाऱ्या सरकारच्या मागे उभं राहणं हे आजची गरज आहे. कदाचित मला मोदींची मतं पटत नसतील, कदाचित मला भाजपची रणनीती आवडत नसेल, पण मला माझ्या लष्करावर विश्वास हा ठेवलाच पाहिजे. माझी तिन्ही दलं राष्ट्राच्या हिताकरता जे जे करतील त्याच्या मागे सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे. वेळ आली तर मी अर्धपोटी राहीन, वेळ आली तर मी माझ्या पगारातला निदान एक दिवसाचा निधी सैन्य दलाला देईन, अशी भावना प्रत्येक भारतीय नागरिकांच्या मनात असली पाहिजे. ती भावना तयार करण्यासाठी प्रत्येकाने मदत केली पाहिजे. इथे कोणताही धर्म, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख असं काही भेदभाव नाही. आता फक्त आपण भारतीय आहोत. चीनवर फार विश्वास ठेवून चालणार नाही. चीननी वेळोवेळी भारताला धोकाच दिलेला आहे. जर खरंच युद्ध भडकलं तर चीन पाकिस्तानला रसद पुरवेल, कारण त्याचा साम्राज्यवाद हा पाकिस्तानमधल्या पीओकेवर आहे. त्यांचं लक्ष पीओकेवर आहे. पीओकेच्या दारापर्यंत त्यांनी रस्ता आणायचा प्रयत्न केलाय. त्यांना अरब कंट्रीजमध्ये जाण्यासाठी तो हमरस्ता पाहिजे आहे. पाकिस्तानमधली धरणं त्यांना पाहिजे आहेत, बंदरं पाहिजे आहेत, निसर्ग संपत्ती त्यांना पाहिजे आहे. चीननी जे श्रीलंकेबाबत केलं, जे इतर देशांबाबत केलं, तेच पाकिस्तानबरोबर होऊ शकतं. अमेरिकेने आज नाड्या आवळल्यामुळे चीनची सहानुभूती ही भारताला आहे, कारण भारत चीनला व्यापार देतोय, चीनकडनं अनेक गोष्टी आयात करतोय, त्यामुळे चीनची आर्थिक स्थिती स्थिर राहते.
हे युद्ध केवळ जमिनीवरच नसणार आहे, हे युद्ध डोक्याने खेळायची गोष्ट आहे. वाईट एवढ्याच वाटतं की आपले थोर पत्रकार, थोर विश्लेषक तोंडाची वाफ घालवत आहेत. आपल्या सगळ्या रणनीती उघडपणे चर्चेला येत आहेत. आपले राजकीय प्रवक्ते नको नको ते बरगळत आहेत. पाकिस्तान विरुद्धचे पुरावे गोळा करून NIA असेल, CBI असेल, भारतीय तपास यंत्रणा असेल, त्यांनी ते पुरावे आंतरराष्ट्रीय स्तरावर ठेवले जावेत यासाठी कोण प्रयत्न करत नाही. जे पुणा डोंबिवलीकडचे पर्यटक होते त्यांच्या मोबाईलमध्ये जे चित्रीकरण झालंय ते अजून पूर्णपणे NIA कडे जमा झालेलं नाही. आपल्याला आपल्या तपास यंत्रणेवर, आपल्या लष्करावर विश्वास ठेवावा लागेल, सरकारवर विश्वास ठेवावाच लागेल. केवळ विमानं उडवली, पाणबुड्या निघाल्या म्हणजे युद्ध सुरू झालं असं नाही. जे अतिरेकी 4-4 वर्ष घरातच फिरकले नव्हते त्यांची घरं बॉम्बनी उडवून सुद्धा चालणार नाही. असलेली सहानुभूती सुद्धा आपण गमावून बसू. याच सरकारने काश्मीरला शांत केलं होतं, याच सरकारने 370 कलम हटवलं होतं. पण त्यानंतर सुद्धा अदानी सोडलं तर सामान्य भारतीय आजही काश्मीरमध्ये जमीन गुंतवणूक करायला धजावत नाही, कारण त्याला 30-40 वर्षापूर्वीचा इतिहास माहिती आहे. ब्राह्मण लोकांची, काश्मीरी पंडितांची जी काय हालत स्थानिक कडव्या धर्मांधवाद्यांनी केली होती ते त्याने उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. वातावरण स्थिरस्थावर होत असताना, पर्यटकांचा ओघ लाखोनी काश्मीरकडे वळलेला असताना ही घटना जाणीवपूर्वक झालेली आहे. स्थानिकांची मदत असल्याशिवाय, घोडेवाल्यांची मदत असल्याशिवाय त्या भागात सुरक्षा यंत्रणा नाही, तिथे दुर्लक्ष झालंय. लोकांना पाऊण तास चालत येऊनच त्या स्पॉटवर यावं लागतं, पळायला जागा नाही आणि अतिरेक्यांना आपला मकसद पूर्ण करून गोळीबार करून पळायला पुरेशी जागा आहे. लष्कर किंवा पोलीस येईपर्यंत ते बिळात लपू शकतात, कपडे बदलू शकतात आणि पुन्हा एकदा गावकरी म्हणून मिरवू शकतात, घोडेवाले म्हणून मिरवू शकतात, याची कल्पना त्यांना होती.
हा सगळा तपासाचा भाग आहे, वेळ खाऊपणाचा भाग आहे. निषेध करणं इथपर्यंत ठीक आहे. सर्वोच्च न्यायालयापासून तालुका न्यायालयापर्यंत आणि व्यापाऱ्यांपासून प्रत्येकानेच या गोष्टीचा निषेध केलाय. तो व्हायला सुद्धा पाहिजे, वातावरण निर्मिती सुद्धा पाहिजे. पण तो अतिउत्साह आज दिसत आहे तो धोक्याचा आहे. संयम केवळ सरकारने पाळून चालत नाही, संयम केवळ लष्कराने आणि तपास यंत्रणांनी पाळून चालत नाही. खरा संयम नागरिकांनी आणि पत्रकारांनी पाळावा लागतो. समाज माध्यमावर कार्यरत असणाऱ्या लोकांनी पाळावा लागतो. या कसोटीच्या काळात तरी आपण राष्ट्रहिताचा विचार करणार की नाही, राष्ट्राच्या बाजूने बोलणार की नाही, आणि शत्रू राष्ट्रावर विष ओकण्यापेक्षा आपल्या हातून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण काय करू शकतो, एक जबाबदार नागरिक म्हणून आपण खारीचा वाटा कसा उचलू शकतो, याचा विचार तुम्ही आम्ही करायचा आहे. युद्ध कुणालाच परवडणारं नसतं. पाकिस्तान सारखं डबघाईला आलेलं राष्ट्र जेव्हा लयाला जातं तेव्हा मरता मरता ते अतिरेकी विचार करू शकतो. अणुभट्टीचा करार काही असेल, शस्त्रास्त्रांचा करार काही असेल, अटी शर्ती काही असतील, तरी सुद्धा ती आण्विक शस्त्र जर वापरली गेली तर जो हाहाकार उडणार आहे त्याचा देखील विचार सरकारला करावा लागतोय. आपण त्यांच्या चौपट आहोत की दसपट आहोत हे महत्वाचं नाही, त्यांच्या क्षेत्रफळाच्या आपण सातपट आहोत हे देखील महत्वाचं नाही. त्यांच्यापेक्षा आपण किती सुखी आणि प्रगतिशील आहोत, शास्त्रात शस्त्रास्त्रात किती पुढे आहोत यावर सध्या चर्चा चालली. ती देखील यावेळी उपयोगाची नाही, कारण पाकिस्तानची रणनीती लष्कर ठरवतंय आणि लष्कराचा प्रमुख एक माथेफिरू माणूस दिसतोय. त्यांना टार्गेट काय आहे ते माहिती आहे. त्यांना माहिती आहे की भारत संयमी राष्ट्र आहे. त्यांना माहिती आहे की मोदी विरोधक खूप आहे. त्यांना माहिती आहे की भारतात मुस्लिम लोकांची संख्या जास्त आहे.
त्यांना हेही माहिती आहे की पाकिस्तानची सहानुभूती असणारे केवळ काश्मीरमध्येच नाहीत, तर आता मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये तयार होत आहेत. म्हणून हा प्रवास एका धार्मिक युद्धाकडे चाललाय. धार्मिक युद्ध केलं तरच पाकिस्तानाला सहानुभूती जगातून, मुस्लिम राष्ट्रातून मिळणार आहे, अशी त्यांची अंधश्रद्धा आहे. आणि तरीही जर टाळता येत नसेल तर आपल्याला युद्धाला सामोरे हे जावंच लागणार. तेव्हा मात्र आपण नक्कीच कमी पडणार नाही. पण आज जे गल्लोगल्ली युद्धनीतीवर एक्सपर्ट तयार होत आहेत, आज जे पत्रकार अतिउत्साहात भारताच्या बाजूनी आणि पाकिस्तानच्या विरोधात बोलतायत, ते खरं राष्ट्रप्रेम नाही. ते त्यांचा TRP वाढवतायत, ते त्यांचं उत्पादन वाढवतायत. यूट्यूब चॅनल कसं चालेल याची ते काळजी घेत आहेत. त्यात राष्ट्रहित किती आहे हा संशोधनाचा विषय आहे. कधीतरी गांभीर्याने घेतलं पाहिजे. सरकारने आपल्या चुका मान्य केल्या. प्रत्येक ठिकाणी लष्कर पोचू शकेल असं नाही. आपल्याला आपल्या मर्यादा सुद्धा ओळखता आल्या पाहिजेत. आज जो आंतरराष्ट्रीय दबाव आपल्या बाजूने आहे, युद्ध सुरू झालं आणि पहिला बॉम्ब आपण टाकला, पहिलं क्षेपणास्त्र आपण उडवलं, तर ती सहानुभूती आपण गमावून बसणार आहोत. त्यापेक्षा इस्रायल सारखा उतावीळपणा न करता इस्रायलची रणनीती आखून चाणाक्ष नीतीने खैबर खिंडीत शत्रूला गाठून गनिमी कावा करून कमीत कमी नुकसानात जास्तीत जास्त परिणाम गाठण्याचा प्रयत्न आपलं लष्कर करेल, यावर आपला सर्वांचा विश्वास असला पाहिजे. आज आपण इथेच थांबूया. सर्वांना सुबुद्धी हो. प्रत्येकाने फक्त नेशन फर्स्ट, भारत हिंदुस्तान याच्याच हिताचा विचार करूया. सरकारच्या बाजूने, लष्कराच्या बाजूने, सैन्य दलाच्या बाजूने खंबीरपणे उभं राहूया, एवढीच भावना व्यक्त करूया. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.